नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Prism EduLink या शैक्षणिक चॅनल. हे चॅनल चालवलं जातं PolyNovel या कंपनीमार्फत आणि या कंपनीचे one of the co founder आहे डॉक्टर रेणुका पाटील. रेणुकाचं 10वीपर्यंतचं शिक्षण चाळीसगावमध्ये झालेलं आहे. प्रिझम एज्युलिंकचा असा विश्वास आहे की शिक्षण हे केवळ पुस्तकी ज्ञान नसून शिक्षणामुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊ शकतात आणि एकदा की तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाले, तुम्ही स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबाचं जे फ्युचर आहे ते सिक्युअर करू शकतात. तर या चॅनलद्वारे आपण 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कोणकोणते करिअर ऑप्शन्स आहेत याची देखील माहिती जाणून घेऊ. तर या चॅनल थ्रू आम्ही एक नेटवर्क बनवण्याचा ट्राय करतोय. वेगवेगळ्या लोकांची इंटरव्ह्यूज आम्ही घेऊ आणि त्यांचं शैक्षणिक प्रवास कसा आहे, त्यांचे अनुभव कसे आहेत याबद्दल आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. तुम्हाला जर काही प्रश्न असतील किंवा काही सल्ला हवा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि आम्हाला कळवा आणि आम्ही नक्कीच त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा पण आम्ही नवीन व्हिडिओ और इंटरव्ह्यू अपलोड करू तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. चला तर मग एकत्र शिकू, प्रेरणा घेऊ आणि भविष्य घडवू.